निवडणूक आयोगाच्या अकराव्या वैध ओळखपत्राच्या यादीतून आधारला वगळल्यामुळं. मित्र हो, भारतीय निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे आणि या आयोगानं राजकारणापासून दूर राहून, अलिप्त राहून निवडणूक आणि त्यासंबंधीची सगळी कामं निपक्षपातीपणे करावीत अशी तर अपेक्षाच असते. घटनात्मक अपेक्षा सुद्धा तीच आहे. पण तरी सुद्धा दुर्दैवानं गेल्या काही वर्षापासून या निवडणूक आयोगालाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जात आहे. भारतीय लोकशाहीसाठी ही गोष्ट मुळीच भूषणावह नाही. हा निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यामध्ये पुरता गुरफटलेला आहे. बघा, जर तसं पाहिलं तर हा खूप धोकादायक आणि तितकाच गंभीर प्रकार आहे, पण दुर्दैवानं का होईना या निवडणूक आयोगानं विश्वास तर गमावलेला आहे. बघा, आता लवकरच बिहार विधानसभेच्या निवडणुका होतील, पण त्या आधीच तिथं बराच मतदाराच्या नावाच्या संदर्भानं गोंधळ सुरू झालेला आहे. बिहारमध्ये विशेष मतदार यादी पुनरीक्षण केलं जात आहे, पण हे करताना मतदारांची ओळख म्हणून असलेलं आधार कार्ड नाकारलं गेलं आणि मग त्यामुळं लाखो मतदारांची नावं वगळली गेली. बघा, आठ सप्टेंबर रोजी न्यायालयानं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं या आधार कार्डला मतदार ओळखपत्रासाठी बारावे वैध ओळखपत्र म्हणून मान्यता दिली होती. यापूर्वी निवडणूक अधिकारी आधार स्वीकारत नाहीत अशा प्रकारच्या तक्रारी आल्यानंतर न्यायालयानं निवडणूक आयोगाला चांगलं सुनावलेलं आहे. आधार हा नागरिकत्वाचा पुरावा नसला तरी सुद्धा ते ओळख आणि निवासस्थानाचा वैध पुरावा आहे असं सांगत न्यायालयानं निवडणूक आयोगाचा आक्षेप फेटाळलेला होता. बिहारमधील आगामी निव-, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या स्पेशल रिव्हिजन म्हणजे एस आय आर अर्थात विशेष मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रियेमध्ये जर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आढळला तर संपूर्ण प्रक्रिया रद्द करू असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने दिला. निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे, त्यामुळं या आयोगानं कायद्यानुसार आणि नियमानुसार काम केलं असेल म्हणजे कायद्याचं पालन केलं असेल अशी आमची अपेक्षा आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं. या प्रकरणावर कोणताही तुकड्या तुकड्यामध्ये निर्णय न देता अंतिम निकाल संपूर्ण देशातील एस आय आर प्रक्रियेवर परिणाम करेल असं सुद्धा न्यायालयानं यावेळेला स्पष्ट केलं. या प्रकरणातील अंतिम सुनावणी आता सात ऑक्टोबर रोजी होईल. विरोधकांनी तर बघा एस आय आर मोहिमेवर जोरदार टीका केली. लाखो पात्र मतदारांची नावं योग्य पडताळणीशिवाय वगळली जात असल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. निवडणूक आयोगाच्या अकराव्या वैध ओळखपत्राच्या यादीतून आधारला वगळल्यामुळं अनेक मतदारांना म्हणजे लाखो मतदारांना अडचणी येत असल्याचं आता या विरोधकांचं म्हणणं आहे.
निवडणूक आयोगानं अठरा ऑगस्ट रोजी प्रकाशित केलेल्या पत्रकानुसार एस आय आर मोहिमेमध्ये तब्बल पासष्ट लाख नावं वगळली गेलेली आहेत. ही नावं वगळल्यामुळं मतदार मतदा मतदानाच्या एकूण प्रक्रियेपासून वंचित राहणार होते. साहजिकच त्यामुळे मोठी खळबळ सुद्धा उडाली. सर्वोच्च न्यायालयाने अखेर या निवडणूक आयोगाला चांगलं झापलं, चांगलं सुनावलं. आता तरी निवडणूक आयोगानं कायद्याप्रमाणे काम करावं अशी अपेक्षा आहे. मतदारांच्या मनामध्ये निवडणूक आयोगाबाबत संशयाचं वातावरण निर्माण होणं हे अजिबात योग्य नाही. त्यामुळं लोकशाही मोठ्या धोक्यात येताना सुद्धा दिसते आणि त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा हस्तक्षेप करावा लागल्याचं दिसतंय. आता सर्वोच्च न्यायालयानं इशारा दिल्यावर तरी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा होईल का हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.